आज फ्रायडे स्पेशल मेनूमध्ये आहे चिकनचा खिमा, कलेजी पेटा. कलेजी पेटा स्वच्छ असं धुवून मस्त त्याचे छोटे तुकडे कापून घेतलेले आहेत आणि chickencurry. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये मी अख्खे गरम मसाले आणि एक सुकी मिरची घातलेली आहे. अख्खे गरम मसाले थोडेसे परतून झाल्यावर त्याच्यामध्ये एक मोठा कांदा, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक हिरवी मिरची घातली आहे. कांदा टोमॅटो सॉफ्ट झाल्यावर त्याच्यामध्ये एक चमचा आलं मिरची लसूणची पेस्ट घातलेली आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा धणा पावडर, पाव चमचा चिकन मसाला, 2 चमचे लाल तिखट आगरी मसाला आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित परतून घेतलेला आहे. मसाल्यांना मस्त तेल सुटल्यावर आता त्याच्यामध्ये मी खिमा घालून घेतलेला आहे आणि खिमा व्यवस्थित असा कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घेत आहे आणि झाकण देऊन 2 मिनटासाठी वाफ काढून घेतलेली आहे. आणि आता परत एकदाच व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना घातलेला आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर खिमा मी 5 ते 6 मिनटासाठी मंद आचेवर पूर्णपणे शिजवून घेणार आहे आणि मध्ये 3 मिनटं झाल्यावर मी परत एकदा मिक्स करणार आहे आणि झाकण देऊन पुढचे 3 मिनटं मी शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय खिमामधलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि खिमा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. कलेजी पेटा बनवण्यासाठी तेल तापल्यावर त्याच्यामध्ये छोटा तमालपत्र, दालचिनी, एक वेलची आणि एक मिरी घातलेली आहे. यामध्ये मी आता एक बारीक चिरलेला कांदा, एक सुकी लाल मिरची, एक हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना हे सर्व मी एकदाच घालून घेतलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये एक चमचा आलं मिरची लसूणची पेस्ट घातलेली आहे. व्यवस्थित परतून घेऊन झाल्यावर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा धणा पावडर, 2 चमचे लाल तिखट मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालून मसाल्यांना मस्त तेल सुटल्यावर त्याच्यामध्ये कलेजी पेटा घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि मग एक झाकण देऊन झाकणावरती पाणी ठेवलेलं आहे आणि मंद आचेवर वाफेवर कलेजी पेटा शिजवून घेणार आहे. चिकनची करीसुद्धा मी करायला ठेवलेली आहे. चिकन करीची रेसिपी मी ऑलरेडी दिलेली आहे. कोणाला जर का बघायची असेल तर मी लिंक देत आहे, तुम्ही नक्की बघू शकता. आणि कलेजी पेटा आता रेडी झालेला आहे खाण्यासाठी. त्यामध्ये मी आता गॅस बंद करायच्या अगोदर अर्धा लिंब पिळून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस मी बंद करून घेत आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, ही आहे चिकनची करी, चिकन खिमा आणि हे आहे आजचं पूर्ण जेवण. जेवण कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर का नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.